नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. Shirur Lok Sabha मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण हवा? मतदानाची तारीख जवळ येत असल्यामुळे वातावरण अतिशय गरमागरम पाहायला मिळत आहे. सध्या आपण आहोत पिंपळवंडीच्या लेंडे स्थळामध्ये. या ठिकाणी लेंडे स्थळामध्ये शरदराव लेंडे यांचं प्राबल्य मोठ्या प्रमाणात आहे. शरदराव लेंडे यांनी शरद पवारांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु पिंपळवंडीमध्ये अजित पवार यांची सुद्धा ताकद आहे. रघुनाथ लेंडे यांनी सुद्धा आपला कसपणाला लावलेला आहे. आता पाहूया शेवटी मतदार काय निर्णय घेतात ते. आपल्यासोबत एक बुजुर्ग बाबा आहेत. बहुधा बाबा ज्येष्ठांच्या मागे असावेत, म्हणजे बहुतेक तुतारीच्या मागे असावेत असा एक अंदाज बाबांच्या बॉडी लँग्वेजवरनं वाटतोय. आपण बाबांकडे जाणून घेऊया नक्की हवा कोणाची. दादा, काय सांगाल, हवा कोणाची?
नाही, लेंडेंची ज्या बाजूने जाण्याची इच्छा किंवा ते राहतात त्याच बाजूने हा मळा तरी नक्कीच राहिले 100%.
रघुनाथ लेंडे?
नाही, शरद लेंडे.
शरद लेंड्याची चुलते.
शरद लेंडे.
थांबा, आपण जर ताईंना जर काहीतरी बोलायचं.
नाही नाही,
हा ताई, तुम्ही काय म्हणाले?
कशाबद्दल?
कोणाची हवा, कोल्हे की आढळराव?
हा, कोल्यांची हवा आहे.
कोल्हे. आढळराव का नको?
आता काय आम्हाला प्रख्यात नाही, आम्ही काय सांगू शकणार त्यांच्याविषयी.
म्हणजे तुम्ही आढळरावांना ओळखत नाही?
हा, कसं ओळखणार आम्ही? आता तालुका सोडून लांब येते, आता हे आमच्या जवळचे आहेत म्हणे आम्ही ओळखू शकतो ना त्यांना.
म्हणजे कोल्हे साहेब तालुक्यातले असल्यामुळे पसंती त्यांना पहिले.
चांगल्यापैकी पसंती, नाही तर कशी.
आता शरदराव लेंडे सांगतील तसं जे लोक म्हणतायत, समजा शरदराव लेंडे जर आढळरावांच्या सोबत असते, अजित पवारांच्या सोबत गेले असते तर भूमिका काय राहिली असते?
हो, आता लेंडे साहेबांची चुलतीच आहे ना मी. हा. लेंडे साहेबांबरोबरच राहणार ना. हा का नाही राहणार सांगा तुम्ही? आमचा माणूस इथं म्हटले आम्ही पण तिथंच असणार.
ग्रामपंचायतीला दगा फटका का झाला?
काय नाही सांगू शकत ते, गावगाडा इथे काही नाही सांगू शकत आम्ही.
हे दोन ठिकाणचं राजकारण दोन ठिकाणी.
नाही सांगू शकत.
काय कोल्हे साहेबांना आता पिंपळवंडी बारावाड्यांचं हे गाव आहे, म्हणजे आपण म्हणतो ना मोठं गाव, गाव तसं चांगलं, खूप मोठं गाव.
हा, पुढं काय बोलायचं तुम्ही नाही आठवलंय मला, पण मी नाही बोलू शकत.
नाही, पुढे मला आठवत नाही, मला आठवत नाही.
मला आठवलंय पण मी नाही सांगणार.
काय काय पिंपळवंडीकरांचा कल जास्त कोणाच्या बाजूने राहील?
कुठं नाही हो, गावाचं कसं काय मी माझ्यापुरतं सांगू शकत ना. हा, गावाचा कल तर कोल्हे साहेबांच्याच बाजूने राहू शकणार असं वाटतंय.
आता हे दादा मगाशी म्हणाले का मी अजित पवारांच्या सोबत आहे, मी आढळरावांच्या सोबत आहे.
नाही नाही, आम्ही कोल्हे साहेबांच्या सोबत आहे.
आम्ही सगळ्यांच्या सोबत आहे.
ताई, काय कोणाची हवा?
मला काय माहित नाही इथं जास्त.
मुंबईला असता
हा, इथं वातावरण
का? इथलं तुमच्या कानावर कानोसा काय येतो?
नाही. मी आता 2-4 दिवस झाले आले, माहिती
पण 2-3 दिवस काहीतरी कानावर पडत असेल ना, कोल्हे की आढळराव?
नाही. नाही, पण ज्याचं कार्य चांगलं आहे त्यालाच मत देणार आम्ही.
कोणाचं कार्य चांगलं आहे?
हा, तर ते कळणार ना मत दिलं.
अच्छा, कळणार. बघा, ते मुंबईकर किती हुशार आहेत, त्यांचं मत मांडत नाहीत.
नाही ना, आम्ही पण कसं मांडतोय नाही ना, पण ते कसं आहे सांगू शकतं का काहीतरी होईल, कोल्हे साहेबांसंग तर होईल सांगतोय आम्ही.
म्हणजे थोडक्यात कोल्हे विजय झाले पाहिजेत.
हो ना, चांगल्यापैकी झाली पाहिजेत.
आता कोल्हे साहेब मागच्या 5 वर्षामध्ये मतदारसंघात फार फिरले नाहीत अशी टीका होते, ही टीका खरी का खोटी?
आता जरा थोडं <laughs> नाही नाही फिरले.
समाजात आम्ही एवढं फिरत नाही ना, माहित नाही.
हा हा नाही फिरले. हम्म, हम्म. साहेब बाबा काय म्हणतात बघ.
मग त्याचा फटका बसणार नाही?
नाही बसणार, होणार सगळं सावरून ते कोल्हे घेणार त्यांना, आम्हाला सर्व तालुक्याला सांभाळून घेणार ते.
तर तालुक्याला ते सांभाळून घेणार का आपण त्यांना सांभाळून घ्यायचं?
नाही, आपण आधी त्यांना सांभाळलं का ते आपल्याला सांभाळणार.
काय त्यांच्याकडनं काय अपेक्षा पुढच्या पंचवार्षिकसाठी? जर जुन्नरकरांनी, मतदारसंघातील जनतेने त्यांना पुन्हा खासदार केलं, त्यांच्याकडनं अपेक्षा काय?
वीज आम्हाला 24 तास दिली पाहिजे.
विधान वीज आम्हाला 24 तास.
कुठे, मुंबईला?
इथं इथं गावाला गरज आहे त्याची जास्त.
नाही नाही, गावाला गावाला 24 तास वीज दिली पाहिजे. बाकी बास एवढाच प्रश्न आहे, दुसरं काही नकोय.
काय तुम्हाला काय वाटतं, कोल्हेंकडनं काय अपेक्षा?
कोल्ह्यांकडून एकच अपेक्षा आहे, एक तर तरुण नेतृत्व आहे आणि तरुण नेतृत्वांना हा चान्स तर मिळालाच पाहिजे, माझं 100% मत आहे. आणि ते एक स्पष्ट बोलणारे भूमिकेचे माणसं आहेत. संसदेत त्यांनी गाजवले, संसद रत्न पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आजपर्यंत तरी मी ऐकलं नव्हतं का बाकीच्या कोणाला त्याला मिळालेला आहे खासदार, पण त्यांना तो मिळालेला आहे,
शिवाजी आढळरावांना पण 3 वेळा मिळाला होता.
मिळाला आहे. पण त्या टायमाला इतका गाजला गेला नाही, पण आता हा बस त्या टायमाला गाजला गेला नाही, आम्हाला माहीत नाही.
तर सोशल मीडिया एवढी फास्ट नव्हती,
पण हे यांचा संसद रत्न पुरस्कार मिळाला आणि हे तरुण तडफदार कार्यकर्ते आहेत, एवढाच या लोकांचा आजही उद्देश आहे. ते शरद पवारांचा आलं किंवा अजित पवारांचा आला, आम्हाला कुणाला दुःख नाही. कोणीतरी येणारच आहे आणि कोणीतरी काम करणारच आहे, करणार नाही अशातले काय नाही. पण एक हे भावना आहे. आता हे फुटाफुटीचं राजकारण झालंय, ह्या कोल्ह्यासारखे इकडून तिकडे इकडून तिकडे उड्या मारायचं काम चाललेलं आहे. आणि हे उड्या मारण्याचं काय आमच्यासारख्या लोकांना हे पसत नाही, बस बाकीचं काही नाही.
म्हणजे फक्त आढळरावांनी उड्या मारल्या, कोल्हे साहेबांनी नाही.
कोल्हे साहेबांनी कुठं उडी मारलेली आहे? कोल्हे साहेबांनी आहे ते कुठल्या पक्षात नव्हते, ते पहिले नाटककार होते.
ते पहिले कुठल्या पक्षात होते?
आता बी आहे, मनसेत होते, पण मनसेत होते, पण गाजावाजा नव्हता, आम्हाला नव्हतं माहिती आहे का ते मनसेत आहेत का कुठे आहेत.
ते पहिले मनसेत होते, नंतर शिवसेनेमध्ये होते. म्हणजे सोयीचं उत्तर.
नाही सोयीचं ते आहे बघा, कसं असो, पण माहीत नव्हतं की बा त्यांनी आता ते ह्या काळामध्ये त्यांनी तर उडी मारली नाही. हाय
आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये का आले याचं कारण
ते कारण काही असो, नाही काय समजून घ्यायची गरज.
समजून घ्यायचं नाही,
आता हे इलेक्शन वेगळे, हे इलेक्शन आहे सगळं अटीतटीचंच आहे.
तरुणांना संधी द्यायची.
तरुणांना संधी ही मिळालीच पाहिजे 100%.
आता शरदराव लेंडे भविष्य काळामध्ये विधानसभेसाठी इच्छुक आहे, मग शरदराव लेंडे यांना संधी का तरुणांना संधी?
या बघा, शरदराव सुद्धा अजून सुद्धा त्यांनी काय ते इलेक्शन लढलेले नाहीत. पण एक आहे, जर शरद पवारांचं जर सीटं जास्त लागली तर मग त्यांना चान्स लावून, नाही तर मग तरुणांकडे जाईल.
मग आता तरुण पदाचा निकष कुठे गेला? मग
नाही, तरुणपणाचा निकष नाही, पण त्यांची कर्तबगिरी तेवढी आहे ना, त्यांची तर पोळीचं सगळं हा सोयीचं उत्तर नाही, सोयीचं उत्तर मिळाली तर ठीक, तशी त्यांची काही इच्छा नाही आहे.
पुन्हा सोयीचं उत्तर.
पण एक लोकांचे जन्मत असन तर देत घेतील, जन्मत नसेल तर ते घेणार नाहीत.
मागच्या वर्षी त्यांना चान्सेस आले होते, नाही अशातलं नाही, पण त्यांनी ते डावलले. काही कारण असेल त्याच्या मागचं डावलं, ते तुम्हालाही माहिती आहे, पण काही कारण असतील त्याच्या मागचे काही, ते झालं असेल.
आता तुम्ही सांगताय शरद लेंडे सांगतील असं आमचा लेंडे स्थळ मळा किंवा गाव ऐकणार आहे. मग आता लेंडे स्थळामधून गावामधून ग्रामपंचायतीला सुप्रिया लेंडे उभ्या होत्या,
ते ते आपण बोलू शकत नाही. तो गावगाडा आहे आणि हे मुळात आमचं मळा आहे, त्याच्यामुळं आम्ही त्या बाबतीत काय जास्त बोलू शकत नाही. आम्हाला बोलून तरी काय करायचं तरी, कसं आहे ज्याचं त्याचं जे ते आपलं होतं. आता तुम्ही कसं तुम्ही वाट बघता की मी काय बोलणार आहे, पण मी त्या बाबतीत काय बोलणार?
पण ग्रामपंचायतीला जे वेगवेगळे लढले, पण ग्रामपंचायतीला एकमेकाच्या विरोधात लढले ते आता एकत्र पाहायला मिळतात.
हो, होणारच ना, ते गावगाडा आहे शेवटी, एकत्र येतातच ना. आता काकडे लेंडे एकत्रच आला, आता या कार्यक्रमाला सगळे एकत्रच होते. माझा पोरगा उपाध्यक्ष होता, त्यांचा अध्यक्ष.
तुमचे गृहमंत्री असं म्हणाले की विद्यमान खासदार अमोल कोल्हे काही प्रमाणात मतदारसंघात फिरकले नाही, हे खरं आहे.
नाही नाही फरकले ना, बरोबर आहे, नाही फरकले. पण माझं मत काय, तरुण नेतृत्व आहे, फक्त एवढंच म्हणणं आहे.
न फिरता निवडून द्यायचं.
नाही नाही, त्यांचं कामकाज असणारच ना, आणि करतील ना काम, करतील ना काम, करतील ना काम.
काय काम चांगलं आहे,
नेतृत्व दिलं तरच लगेच काम करणार आहे अशातलं काय, पण करतील काम नंतर करतील ना, न करतील न करायला काय, संधी दिलीच पाहिजे ना, तरुण नेतृत्वाला संधी मिळालीच पाहिजे.
एक संधी दिली पाहिजे. तुम्ही जे मगाशी म्हणाले पुरस्काराचं की बाबा संसद रत्न त्यांना पुरस्कार मिळाला, हा पुरस्कार शासनाचा नसतो, खाजगी संस्थेचा असतो.
असतो का हे नाही आपल्याला काय माहीत नाही, ते खाजगी संस्थेचा असतो का शासनाचा असतो हे पण आपल्याला काय माहीत नाही. ते माहिती असलं तर बोलावं, नाही तर माहीत नसेल तर काय बोलण्याचा अर्थ आहे तरी.
म्हणजे शरदराव लेंडे साहेब सांगतील, तुम्ही फक्त लेंडे साहेबांचंच ऐकणार.
नाही, असं नाही. लेंडे साहेब समजा चुकीचं वागत असतील तर आम्ही म्हणणार ना त्यांना का तुम्ही चुकीचं वागताय म्हणून, का नाही म्हणणार आम्ही? पण आजपर्यंत त्यांनी काही चुकी नाही केली, काही ना केली चुकी. तुमच्या दृष्टीने कुठं चुकी केली का? केली का चुकी?
तालुक्याचे आमदार अजित पवारांसोबत गेले, मग यांनी ज्या बेनके कुटुंबासोबत संपूर्ण आयुष्य घालवलं, लोकांना असं वाटतं की बाबा त्यांनी सुद्धा तालुक्यासोबत म्हणजे बेनकेंसोबत राहायला पाहिजे होतं.
हे बघा, नाही आता त्यांचं ते म्हणणं आहे काय, ते काळ बदललाय.
काळ बदललाय ना,
थांबा, आता यांचं काय म्हणणं आहे?
काळ बदललाय, सगळे बदलतात राजकारण.
अगं तिथं काय दूर निघत
मग आम्हाला वाटतं आता नक्की आपण करायचं काय?
पळू नको जरा साव.
सगळे बदली होतात ना आजकाल, मग काय करायचं शेवटी?
तिथं काय नाही, चूल पेटलेली का तुझी?
त्याच्यामुळे काय करायचं नक्की डिसिजन घेता येत नाही सर्वांनाच, कारण आमदार खासदारच बदली होतात, इकडे जातात तिकडे जातात, काय करायचं पब्लिकनी?
ज्या बेनके कुटुंबामुळे शरदराव लेंडे यांना एवढी पदं मिळाली, शरदरावांनी बेनके कुटुंबासोबत राहायला पाहिजे होतं अशी पण चर्चा होते.
नाही, नाही ऐकायला कानावर माझ्या तर.
तुमच्या कानावर नाही. चला, असं गृहीत धरू, असं मीच म्हणतोय.
हा, मी ऐकलं नाही असं. बरं, ठीक आहे.
मग त्यात किती तथ्य?
काय आता ते आयुष्यभर त्यांच्या संग राहिले म्हटल्यावर शेवटी आवडीचा माणूस आहे.
मग आता का थांबले नाही?
हा, कुठं
बेनकेंसोबत का राहिले नाही?
ते नाही, ते नाही राहिले. बेनके नाही राहिले, लेंडे सगळे लेंडे आहेत त्या जागेवर आहेतच.
विकास करायचा असेल विकास तर निधी लागतो.
विकास काय लागतो ना निधी.
मग निधी लागतो तर सत्ता लागते, सत्ता लागते, सत्तेसोबत गेलं पाहिजे.
हम्म. नाही, मनोकामना नाहीये तिथं जायची.
विकास नको?
नाही नाही, पण पाहिजे
विकास पाहिजे ना.
मग विकास
ना.
जे विकास जो येणार त्याच्याकडून विकास करूनच घेतला पाहिजे सर्वांनी मिळून.
कसा होणार मग?
लागतील आपोआप, जनता देईन.
राम भरोसे.
हा, राम भरोसे.
काय तुम्हाला काय वाटतं, खासदार कोल्हे साहेब निवडून येणार असं तुम्ही म्हणताय?
काय
मी पण म्हणतो खासदार कोल्हे साहेब निवडून येणार, म्हणजे आपल्या त्यांना शुभेच्छाच आहे.
नाही नाही, निवडून येणार असं नाही.
विरोधी पक्षाचे खासदार निवडून आल्यानंतर प्रश्न मार्गी लागत नाही, विकास होत नाही.
हा, नाही नाही, पण हे चुकीचं आहे नाही. वरचं सगळ्यांना निधी सारखाच असेल ना,
खासदारकीचा निधी मिळतो, त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा काही मिळत नाही.
मिळत असणार ना, का मिळत नाही? पण तो का ना असं जे आहेच पुढचे काम कर, त्यांनी त्या सगळ्यांना निधी दिलाच पाहिजे ना. त्यांना जास्त ना दुसऱ्यांना कमी, म्हणजे हे काय सावत्र भावासारखं झाली तर ना,
सगळ्यांना समान न्याय पाहिजे.
प्रश्नच नाही. आणि त्याच्यासाठी काय आता हे चालले भांडणं भांडणं, मराठ्यांना आरक्षण पाहिजे यांना, त्यापेक्षा गव्हर्नमेंटने काय करावं, समान नागरिक कायदा, सगळ्यांना एकच कायदा, हां, सगळ्यांना एकाचसाठी भांडणं चालली.
मराठी समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे.
हां
जरांगे पाटलांनी खूप प्रयत्न केले.
हां,
आता तुमच्या परिसरामध्ये बिबट्यांची संख्या खूप आहे.
खूप आहे.
वन विभागाकडनं जी उपाययोजना होते ती उपाययोजना योग्य आहे का जुजबी आहे?
आता उपाययोजना ते तरी काय करणार आहेत बिचारे, काय घरोघरी आता ते जशा कुत्री आहे तशीच घरोघरी दिसायला लागल्यात. आता ते तरी कुठं कितपत काय करणार आहे? फक्त एवढंच बस, शासनाने त्याच्या एक तर नसबंदी, जशी माणसाला नसबंदी केली तशी त्यांना नसबंदी ही केली पाहिजे, हे फार
बाबा, नसबंदीचा उपाय प्रभावी ठरू शकतो का? बिबट्याचं लाईफ असतं 10 वर्षाचं, पुढची संख्या थांबेल, परंतु सध्याच्या तालुक्यामध्ये 500च्या वर बिबटे आहेत, ते हल्ला करायचे थांबणार आहेत का?
नाही नाही, पण नाही हल्ला करणार थांबणार नाहीत, पण नसबंदी झाल्यानंतर पुढच्या पिढीला तरी त्याचा फायदा होईल.
तोपर्यंत हल्ले थांबणार का?
नाही थांबणार, हल्ले थांबणार नाहीत.
मग नसबंदी हा उपाय प्रभावी आणि अंतिम ठरू शकतो का?
अंतिम ज्या टायमाला इंदिरा गांधींनी ज्या टायमाला नसबंदी चालू केली त्याचे प्रभाव कधी दिसले, किती वर्षांनी दिसले? 15 वर्षांनी दिसले. तशी ती 15 वर्षांनी पुढच्या पिढीला दिसतील, हे बरोबर आहे का नाही?
आणि पुढे दिसेल, पण तोपर्यंत तुमच्या आमच्यावर हल्ले होणार ना?
मग तोपर्यंत पोरं आमच्यासारखे नाही का, त्या टायमाला मुलं होतच राहिली ना आम्हाला.
नाही नाही, माझा मुद्दा नीट समजून घ्या.
बरोबर का? बरोबर
समजा आपण बिबट्यांची नसबंदी केली, त्यांची संख्या वाढायची थांबेल, परंतु सध्या जे बिबटे आहेत ते हल्ला करायचे थांबणार नाही. मग पकडलेले बिबटे कुठंतरी ताडोबासारख्या ठिकाणी सोडायला हवेत.
नाही का? सोडायला हवेत ना, पण हे लोक सोडते नाहीत तिकडं, हे लोक जवळपास कुठंतरी सोडतात.
म्हणजे वन विभागाचे कर्मचारी कामचुकारपणा करतात?
नाही, असं नाही ना म्हणता येत त्यांना.
आता एक ड्युटी करतात ते बिचारे.
पण आता त्यांना ते ड्युटी करतात, सांगितलं ते नेऊन सोडणार ते, त्यांना काय ते काय करणार, बाकीचं काय करणार ते.
ते पण
ताडोबाच्या जंगलामध्ये नेऊन सोडायला एवढा लांब ताडोबाचे जंगल आहे.
म्हणजे वन कर्मचाऱ्यांचं काही चूक नाही, चूक फक्त आपलीच.
चूक आपली म्हणता येत नाही, पण त्या लोकांनी वरच्यांनी सांगायला पण आमच्या नेऊन आमच्या ठिकाणी
वरच्यांना कळवायचं कोणी, हे सगळं करून घ्यायचं कोणी? ज्यावेळेस वन विभागाचे कर्मचारी फिरतायत त्यांना एवढा मनस्ताप होतो, नोकऱ्या कशा करायच्या?
ते खासदार आमदारांचं काम आहे.
तुम्ही खासदारांना का सांगत नाही?
सांगू ना पुढं, सांगू ना, सांगू ना, नक्की सांगू ना किंवा तुम्ही निवडून आल्यानंतर कोणताही खासदार येऊ, समजा आढळराव आले आणि कोल्हे आले तर त्यांना सांगू ना आम्ही का हे काम तुमचं आहे की बा ताडोबाच्या जंगलात नेऊन सोडा, हे सांगणार ना लोक.
सांगा मेसेज.
आता सांगायला लोक काही घाबरती नाहीत कशाला. पूर्वी घाबरत होते, पोलीस आला तरी लोक घाबरत होते. आज वार्ताहर आला, पोलीस आला, कोणी आला तरी लोक काही घाबरत
नाही, आम्हाला तर घाबरायचा प्रश्नच येत नाही, काय आमचा संबंधच पोचत नाही.
नाही. नाही आहे ना संबंध, तुम्ही व्हिडिओ करताय ना, सगळे लोकांना दाखवता, त्याच्यामुळे लोक तुमच्या वासून थोडं घाबरतात, नको बोलायला बा काही. आता मगाशी जो प्रश्न विचार, तुमच्याबद्दल शंका नाही, पण आता मगाशी काय तुम्ही प्रश्न विचारले, आम्ही नाही बोलू शकत ना त्या प्रश्नावरती.
काय आमच्याबद्दल काही शंका आहे का? आमच्याबद्दल काही शंका आहे? कुठले प्रश्न?
कंचा असो, तुम्ही मगाशी एक प्रश्न विचारला होता.
नाही, मला मी विसरलो.
नाही नाही नाही, शेवटी काय, हा नाही नाही बोलू शकत.
अच्छा, ग्रामपंचायत निवडणूक उशिरा आठवलं मला.
हा, अरे वा, स्मरणशक्ती तुमची खूप दांडगी आहे, आम्हाला माहिती आहे आणि आम्ही तुमचे व्हिडिओ बघतोय सारखेच ना. स्मरणशक्ती खूप
तालुक्याचे आमदार आपले अतुल बेनके आहेत, त्यांचे 5 वर्षाचं त्यांचं काम कसं आहे?
नाही, कामकाज बरं आहे तसं, काय वाईट आहे अशातलं का?
बरं, चांगलं, उत्तम, अतिउत्तम.
नाही नाही, बरं आहे, बरं आहे. हा ते नाही, बरं आहे,
100 मार्कचा पेपर आहे, किती मार्क द्याल?
बरं. कमीत कमी 90 मार्क 80 मार्क तरी आहेत.
चांगला परफॉर्मन्स आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. वाईट
काय तुम्हाला काय वाटतं, विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं काम कसं आहे?
चांगलं आहे, चांगलं कामकाज आहे.
पण
100 मार्कापैकी किती?
आता सध्या
अर्धे आहेत,
50. बाबांनी 90 मार्क दिले,
50-60 पर्यंत आहेत.
कामकाज चांगलं आहे काय?
काम नाही दिले बाबांनी 90, पण मी एवढेच देणार.
त्यांनी 90 मार्क दिले, पण त्यांना काही सासुरवास करणार नाही ना बाबांना?
कोण नाही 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 करणार.
जास्त मार्क का दिले म्हणून?
नाही
हे पहा, तुम्ही अतुल बेनकेंचं काम चांगलं आहे असं म्हणल्यामुळे जर उद्या भविष्य काळामध्ये शरद लेंडे जर उभे राहिले तर आता अतुल बेनकेंचं कौतुक करता, त्यावेळेस पुन्हा तुम्हाला वेगळं बोलावं लागणार आहे.
हा, लागणार ना.
नाही लागणार, बोलूच ना.
जे काम करतात त्याच्या बाजून.
जे काम करणार त्याच्याविषयी माणूस बोलणारच ना, त्याची वाहवा झालीच पाहिजे.
आता लेंडे उजवे का अतुल बेनके उजवे
कधी आता? आता नाही, कोणीच नाही सांगू शकत.
सांगू शकता? बाबांकडे येऊ. बाबा, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून शरदरावांनी खूप चांगलं काम केलं, आपण पाहिलेलं आहे. तालुक्याचे आमदार अतुल बेनके सुद्धा वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून जे काही काम करतात ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे.
काय दोघांचं कंपॅरिझन करताना, तुलना करताना काय वाटतं तुम्हाला?
नाही, तुलना करताना असं काही नाही सांगता येत, पण ते शेवटी बेनक्यांचे आत्तापर्यंतचे कार्यकर्ते होते. बेनके साहेब वारले, नेमकी अचानक असं झाली कुरगुडी, म्हणून ते जागेवर थांबलेले आहेत. बाकी काही ते आत्ताही बी काही बेनक्यांबद्दल काय बोलतात अशातलंही काही नाही. बेनक्यांची पहिल्यापासूनची त्यांची श्रद्धा आहे, ती श्रद्धा बहुतेक पुढे राहील. हे काय तात्पुरतं इलेक्शन आहे, एका वेळेस पुढे एकत्र येऊ शकतात ते, काय सांगता येत नाही ना काही. आता
वल्लभशेठ बेनके जिवंत असते तर ते शरद पवारांच्या सोबत राहिले असते असा प्रचार केला जातो.
तर मग तिकडंच त्यांनी तर काही जागा सोडली नाही, बरोबर आहे का नाही? आणि बेनक्यांनी काही जागा सोडली नसती.
नाही नाही, माझा प्रश्न समजून घ्या. वल्लभशेठ बेनके जर हयात असते, त्यांची प्रकृती चांगली असती तर ते शरद पवारांच्या सोबत राहिले असते असा प्रचार शरद पवारांचा गट करतोय.
हां, बरोबर आहे ना, 100% ते त्यांना मानणार.
पवार साहेबांनी मंत्रिपद पद दिलं नाही.
मंत्रीपद दिलं, पण एक मंत्रीपद दिलतच नाही त्यांना.
कृष्णा खोरे महामंडळ मंत्रीपद कुठे मिळालं?
कृष्णा खोरे दिलं होतं का नाही मंत्रीपद? नाही, आपण कृष्णा खोरे दिलं ना.
हा जुन्नरकरांना अन्याय झाला असं वाटत नाही?
अन्याय झाला ना त्या टायमाला, झाला अन्याय, अन्याय झाला, पण आता तो काळ गेला निघून. आता त्याला काय आपण हा मग उगाचच उघडीत बसण्यात काय अर्थ आहे?
रात गई तो बात गई.
मागचं किती उगाळलं तरी काय. हा? आता संस्थेमध्ये वरचे काम करीत होते ज्या टायमाला गांधीकरण, आता ते गांधीकरणाने फार लुप्त पावत गेले. म्हणजे आपण आपण तेच उघडीत बसायचं का शेवटीच? हे बघा, तरुण पिढीला आलं पाहिजे. काही आता हे राजकारण सगळं फिरत फिरत चालले, या राजकारणामध्ये काय रस राहिलेला नाही आहे. कोण काय करीन, एका रात्रीत कोण कुठं उडी मारीन, कोण कुठे येईन, काय चालूच राहणार आहे हे काय.
नक्कीच राजकारणामध्ये काही रस राहिलेला नाही. जनता सब जानती है. उद्या कोण निवडून येईल, कोण घरी बसेल, आज काही सांगता येत नाही. परंतु या राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर कार्यकर्त्यांची मात्र मोठ्या प्रमाणामध्ये घुसमट होते.
घुसमट होते.
चांगलं कोणाला म्हणायचं, वाईट कोणाला म्हणायचं, आणि आज चांगलं म्हणलं तर तो नेता परत सोबत राहीलच याची गॅरंटी नाही, किंवा आज ज्याला आपण वाईट म्हणू त्याची सोबत उद्या करावी लागेल किंवा त्याचा प्रचार उद्या करावा लागेल, अशी सध्या राजकारणाची परिस्थिती आहे. नियतीच्या मनामध्ये काय दडलंय कोणीही सांगू शकत नाही. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे पुन्हा खासदार व्हावेत असं बाबांचं म्हणणं आहे. आता बघूया नियतीच्या मनामध्ये काय दडलंय, मतदारांचा इतर ठिकाणी प्रतिसाद कसा मिळतोय, मतदार कोणाला खासदारकीच्या खुर्चीवर बसवतात आणि कोणाला घरी पाठवतात हे आपल्याला 13 मेला मतदानातून दिसेल आणि 4 जूनला निकाल ऐकायला मिळेल. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम, लेंडेस्थळ.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.